मंदार केणी, यतीन खोत अखेर भाजपात. मुंबई प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या उपस्थितीत दर्शना कासवकर, शाखाप्रमुख नंदा सारंग, नितीन पवार, सई वाघ, अमन घोडवले, संजय कासवकर, अशोक कासवकर यांचाही जाहीर पक्षप्रवेश. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तब्बल 12 किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळाचा दर्जा प्राप्त झाला, तर या किल्ल्यांच्या व्यवस्थापनासाठी स्वतंत्र समिती स्थापन करण्यात येणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत जाहीर केले. देवाभाऊंकडे सर्व काही आहे, तरीही फोडाफोडी करतात. नाशिकमधून उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना टोला. शुभांशू शुक्ला पृथ्वीवर परतणार. भारतीय अंतराळवीर शुभांशू शुक्ला आज पृथ्वीवर परतणार असल्याची माहिती समोर येत आहे. मेलो तरी मागे हटणार नाही, नव्यानं संकल्प करीत मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा मुंबई गाठणार आहेत. यावेळी त्यांनी मेलो तरी मागे हटणार नाही असे वक्तव्य प्रसारमाध्यमांशी बोलताना केले.